गडचिरोली पोलीस व माओवादी चकमकीत 4 जहाल माओवादी ठार. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या आदर्श आचारसंहिता दरम्यान विध्वंसक कारवाया करण्याचा माओवाद्यांचा प्रयत्न गडचिरोली पोलिसांनी हाणून पाडला. 2 DVCM दर्जाच्या वरिष्ठ कॅडरसह 2 प्लाटून सदस्यांना ठार करण्यात यश. महाराष्ट्र शासनाने त्यांच्यावर एकत्रितपणे जाहीर केले होते एकूण 36 लाखाचे बक्षीस. दिनांक 16 मार्च 2024 रोजीपासून आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने देशभरात आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माओवाद्यांचा तेलंगणा राज्य समितीचे काही सदस्य हे तेलंगणा राज्यातून प्राणहिता नदी ओलांडून गडचिरोलीला आलेले आहेत, अशी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून ॲडिशनल पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांच्या नेतृत्वात गडचिरोली पोलीस दलातील विशेष अभियान पथकाचे जवान आणि CRPFच्या QAT पथकातील जवान हे उपविभाग जिमलगट्टा अंतर्गत उपपोलीस स्टेशन रेपनपल्लीपासून दक्षिण पूर्व 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या कोलामरका पहाडी जंगल परिसरात माओवाद विरोधी अभियान राबवत असताना दिनांक 19 मार्च रोजी पहाटेच्या सुमारास जंगलात दबा धरून बसलेल्या माओवाद्यांनी जवानांच्या दिशेने अंधाधुंद गोळीबार केला. पोलीस जवानांनी प्रत्युत्तरात माओवाद्यांच्या दिशेने गोळीबार केला. पोलिसांचा वाढता दबाव पाहून माओवाद्यांनी घनदाट जंगलाचा फायदा घेत घटनास्थळावरून पळ काढला. चकमकीनंतर सदर जंगल परिसरात जवानांनी शोध अभियान राबवले असता घटनास्थळावर 4 माओवादी पुरुष मृत अवस्थेत आढळले. त्यातील DVCM Varghese वय वर्ष 28 वर्ष, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड, सचिव मंगी इंद्रावेली क्षेत्र समिती तथा सदस्य, कोमरामभीम मंचेरियल विभागीय समिती, DVCM podium Pandu उर्फ मंगुलू वयवर्ष 32, राहणार कोटराम भैरमगड, जिल्हा बिजापूर, छत्तीसगड, सचिव, सिरपूर चेन्नूर क्षेत्र समिती, कुरसुंग राजू प्लाटून सदस्य, कुडिमेट्टा व्यंकटेश प्लाटून सदस्य अशी त्यांची नावे आहेत. त्यांच्यावर महाराष्ट्र शासनाने एकूण 36 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. यासोबतच घटनास्थळावरून एक नग AK-47 rifle, एक नग कार्बाईन रायफल, 2 नग देशी बनावटी पिस्तूल, जिवंत काडतूस आणि इतर स्फोटक साहित्यासह मोठ्या प्रमाणात माओवादी साहित्य हस्तगत करण्यात पोलीस दलाला यश आलंय. सदर अभियान गडचिरोली पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले असून C60 कमांडोच्या या शौर्यपूर्ण कामगिरीचे निलोत्पल यांनी कौतुक केलं आहे. तसेच सदर भागात माओवाद विरोध अभियान आणखी तीव्र करण्याचे संकेत दिले असून सर्व माओवाद्यांना आत्मसमर्पण करून आपले जीवनमान उंचावण्याचं आवाहन केलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Gadchiroli, सोबत राहुल अंबादे.